तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. अनन्या शिरोळे हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. हेरवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष शिरोळे यांची कन्या अनन्या शिरोळे हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त हेरवाड येथील कन्या विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन शिरोळे कुटुंबियांनी शालेय साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. याप्रसंगी माजी सरपंच सुरगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य भरत पवार, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन जाधव, बंडू बरगाले, सदानंद आलासे, सुकुमार पाटील, मुख्याध्यापक सुभाष तराळ, विनायक माने, श्रीकांत इटाज, कृष्णा पुजारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमजान नदाफ, संतोष शिंदे, ऋषिकेश मस्के, तमन्ना पुजारी, कृष्णा शिरोळे, अमित शिरोळे, सूरज कुन्नोरे, रामा सौदे, संजय बेडगे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थिनी व एकता ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.